जमिनीच्या योग्य मोबदल्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या धर्मा पाटलांच्या कुटुंबियांना सरकारनं अखेर लेखी आश्वासन दिलंय. मात्र मृतदेह स्वीकारण्यासंदर्भात अजून निर्णय झालेला नाही. धर्मा पाटील यांचे पुत्र नरेंद्र पाटील यांच्याशी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे धर्मा पाटील यांच्यासह विखरणच्या औष्णिक प्रकल्पासाठी संपादित 199 हेक्टर जमिनीचं पुनर्मूल्यांकन अहवालानुसार व्याजासह मोबदला देण्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. त्यानंतर बावनकुळेंनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत होणाऱ्या पुनर्मूल्यांकनाचा अहवाल येईल, यानंतर व्याजासह नवीन रक्कम द्यायला तयार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
शासन याच्या जमिनीचं जर जमिनीचे रेट कमी लावले असतील, झाडाचं मूल्यांकन केलं नसेल, विहिरीचं मूल्यांकन केलं नसेल तर फेर मूल्यांकन करून धर्मा पाटील सोबतच 199 हेक्टर जमिनीचं फेर मूल्यांकन पुन्हा तपासणी पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. मंगळवारपर्यंत शासनाकडे रिपोर्ट मागितला आहे आणि जर काही रिपोर्ट चुकला असेल तर त्याचे जे सानुग्रह अनुदान शासन देण्यास तयार आहे.
अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज माझ्या वडिलांना मंत्रालयातून आत्महत्या करायची वेळ येते. अशी वेळ भारतातल्या, महाराष्ट्रातल्या आणि आमच्या जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या आणि माझ्या गावातल्या एकही शेतकऱ्याला येऊ देऊ कामा नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत शासन मला लेखी स्वरूपात आश्वासन देत नाही की माझं जे मूल्यांकन असो किंवा माझं शेतीचं जे नुकसान भरपाई झालेलं आहे याचं लेखी स्वरूपात त्यांनी आश्वासन द्यावं, तरच माझं आंदोलन मी या ठिकाणी बंद करणार आहे आणि माझ्या वडिलांना मी घरी घेऊन जाणार आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.